या कडवळ काढाय मित्रांनो, आली कडवळ काढाय पण बसली ती बघा, वैतागली ती.
काय करायचं, रोजच काढून काढून वैताग आलाय काम करून.
काय नाही काय नाही, चला आता काढून जाऊया.
आ बंगला बांधला मी.
बंगला काढून काढून वैरण.
हा. हा.
हा.
ती माग बंगला आहे बघा.
हा, हा.
असं कर, तू फिर कडवाळ काढ, तू फिर एक बंगला बांध.
इथं मग ती बंगला माझी मी जाणार त्या बंगल्यात, तुम्हाला राहू देणार नाही.
त्याच बंगल्यात तू राहा.
त्याच बंगल्यात राहा आणि पुन्हा ते तुटाय आलं का नाही ती बंगल्याचं साहित्य तेवढं आमच्या मसरात द्या.
तुझं काय ती जरशा बिरशा सगळं घेऊन,
अजिबात नाही, मी माझ्या जर्शीच घेऊन जाणार माझा माझा बंगला.
जरशा तुझ्या घेऊन ये इकडे माळाला.
आ?
जरशाला जाणार इथं मग बंगल्यात राहायला.
हिर पाडून तुझी घेऊन येत ना घरनं.
हिर काय पाणी नाही.
पाणी नाही इथं.
हिर पाडून घेऊन ये इकडे डायरेक्ट.
अशी करते की पाईपलाईन आपला होल पाडला त्याची पाईपलाईनच घेऊन येते इथं.
होय होय, पाईपलाईन आणा. तुमच्या बी जरशाला होतंय, आमच्या बी मसराला होतंय ना आपल्याला बी पे होतंय.
आपण कुठं जायचं, आपल्याला पण होतंय की पाणी प्यायला.
पार्सल माल झाला पाहिजे.
होय होय होतंय.
हा
शान गाण घेतलं नळी टाकलं का तकडे गेलं पाहिजे.
तिकडं गेलं पाहिजे, जायला का तसं
आणि तकडून पाणी,
पाईपलाईन मोठी करायची, ह्या भली मोठी करायची.
आणि तकडून पाणी टाकलं इकडे आलं पाहिजे. पाईपलाईन दोन निघते या.
होय होय होय, असं करायचं.
दोन निघती काय
मध्ये चढावर इकडले इकडंच अडकलं पाहिजे आणि तिकडले तिकडंच अडकलं पाहिजे.
आपण इथं इथं
मुतारी मुतारी बी सोडायची की
काय बी सोडा, पण ती तिकडंच माघारी गेलं पाहिजे.
गच भरल्यावर मालकाला आत शिरवायचं.
त्या नळीतनं काय बी असलं सगळं त्या नळीतनं पार्सल.
त्या नळीत. तर मित्रांनो बघा पूनम वहिनी आमची काय म्हणते ते, येईल का ती पाईपलाईन इथपर्यंत?
याला काय
इकडून मोटरचा प्रेशर सोडल्यावर जाय ना काय.
पाकिस्तानातनं भारतात आणते ती, भारतातनं पाकिस्तानात आणते ती, तर काय
आणि नवरा बायको आणते ती, बघितलं नाही का ती सीमा आणती.
मग काय मग
बायको बायको आलती चार लेकरं घेऊन शिना.
मग
भैया
एक अर्ध नाही, अजून हाडकुळी झार आहे गोरी पान.
ते बिन हाडकुळे या मग ते
ती नाही हडकोडे, तिचा नवरा
नवरा फुटकाय नाही एवढं एवढं जाय वा, नवरा नाही तिचं मोठं. नाही नाही बघितलंय मी ते.
त्याला पाकिस्तान मधली बायको आणायची होती.
त्याला काय भारतातले गेलत ना कुठं?
काय माहिती कुठे गेलते.
आगा चालत तुमचा आपलं मेला वाढतो आपला.
तेव्हा भाव झोपला बघा.
हे जेवण खाल्लं या घरनं दिलत, भाऊजाना दिल्याला 4 रोज खाल्लं नाही, पण आज खाल्लं.
काय करायचं
आज खाल्लं काय?
हा.
आज लय भुका लागल्या असतील.
आज काय, आज पर्याय नव्हता का, काम करायचं होतं, मसर शेड राखायची होती.
जो काय गाय या माळाला मसर अडवायची. हा
माळाला काय खायचं नाही जरूर आता. उभ्या पिकात सोडले ते की योगा हे पीक आहे.
इथे एक ताट, इथं एक ताट आणि तिथं एक ताट काढलेले सोडले. ती शेरड कशी निवांत खाते ती बघा बर.
मग
काय ताप आहे तुम्हाला बघा बर कशी खाते ती शेरड.
आम्हाला नाही ताप अजून, आता ताप आल्यावर मग बघू गोळ्या औषध आणायला लागतील.
हा गोळ्या औषध मला फोन करा, मी घेऊन येते. काय असं टेन्शन घेऊन आहा तुम्ही.
आण चला गोळ्या औषध जित्राबाचे आम्हाला,
हा मग आम्ही तीच आणणार होतो. माझ्या भावाला तेवढं आणीन मी जाऊन शिना मेडिकल मधून.
आणि आम्हाला कुठं आणचाल
ते कुठली गोळी व कुठली ती गोळी तापावरची कुठली गोळी आहे की ते
ते तुम्हालाच घेऊन या बहीण भावाला.
मला नाही माहिती. मला ते
इंडो पार
इंडोपार ती 999.
999 कुठली टॅपसील?
टॅपशील कसली हाय वाटत
ती टॅपसील चोकायची कशाची आहे?
ती? टॅपशील नव्ह, ट्रॅपसल म्हणायचं, ट्रॅपसल.
त्याच्या आईला एखादा खांबा घेऊन आला असता बाळ आला इकडं गार तर आपलं निवांत घेतले असते.
खंबा घेऊन आला असता म्हणजे मग आम्ही बी त्या खांब
काय सांगायचं बाबा, नवी कोर साडी माझी फाटली बाबा, हे गाडीत अडकून शिना काय सांगायचं.
काय करायचं, भावाचं काढायचंच होतं, आता काढवायचं
पिना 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 लावून शिना हे का आली हे नवी कोर.
काय बिचारी आल्यापासून तरमळायची राहायच ना.
आजच साडी निसली काढली तर आजच तिला काम लागलं.
एक दिवशी आली चपल्या तुटल्या,
एक दिवशी आली चपल्या तुटल्या, आज आली साडी फाटली.
बघा भाव किती दर्जेला आहे.
आ
लोटवाडी तुला धार्जिन नाही.
ए भावाला माझ्या तसं म्हणू नका. हा भाव माझ्यासाठी काय मलाच माहित आहे, माहित आहे का?
होय,
हा माझ्या भावाचा नाद करू नका तुम्ही.
नाद कोण करतोय त्यांचा?
हा नाद करायला नाही भावाचा, करायचंच नाही पण
त्यांचा नाद कोण करतच नाही. आव करतच नाही, त्याच्या नादी लागाय येळच कुणाला नाही.
हा काम करायची. काढवाळा उद्यापर्यंत मी असतूर पाक पडलं पाहिजे काढून शिना.
आणि तुम्ही कशाला यायचंय?
मी पेंड्या गोळा करायला लागा येते गे.
मी म्हणलं कटवाय तर येऊस तर पडलं पाहिजे, मग यायचंय कशाला?
माझं घर बांधायचं आहे तर मला उद्यापर्यंत.
ते घर बांधायचं समजा मटेरियल तुम्ही गोळा करायचं, आम्ही वाळू आणायचो, इटा आणायचो, तुम्ही बरं बांधताना.
का बरं मग बांधायचं काम काय हलकं वाटतंय काय तुम्हाला? गोळा करून शिना
मिस्त्री कोण लावलाय पण
कोण लावायचं रे भावा?
आता बघा तुमचं तुम्ही, आमचा बंगला तर आम्हीच बांधला बाबा.
लावा की माणसं परशाला बोलावा.
परशाला आर्चीच्या
आरती परशाला आरती हाणेल की दररोज.
<laughs> आर्चीच्या परशाला बोलवायचं का?
आरती परशाला हाणेल.
भारी वाटतंय बघा मित्रांनो, आलं हसून खेळून बोलून शिना. आज बघा सख्या नात्याला कोणी करत नाही, पण मानलेला भाव सख्या भावापेक्षा लय मोठा असतो मनानं तर.
येईल ते तुमचा भाऊ बांधाय आमच्या ह्यांना.
का त्यांनी त्यांचा नाही का भाव?
आपण ते म्हणेल भण माझी माया कमी करून तुझ्या.
तसं कसं करते वा? आमच्या तिघापेक्षा तसं नाही, तिघापेक्षा आता मी एक आहे, माझा भाव हे आता त्यांना माझा भाऊ झाला म्हणजे त्यांचा भाऊ झाला नाही का?
तुम्ही म्हणताय सख्या भावापेक्षा जास्त आहे म्हणून. झाला की, पण तुम्ही आता म्हणता त्याच्यापेक्षाही माझा भाऊ चांगला आहे.
मग तसं कसं असतं? त्यातला एक भाग सांगते मी तुम्हाला, भाग सांगितला.
भाग सांगितला मी.
आजकाल सखी आजकाल कोण सखी नाती टिकवतंय का?
असं किती भाग आहेत?
टिकवतंय का? पैशासाठी नाती किती तुटते ती.
लय तुटते ती, हजारो नाती तुटली आणि कुटुंब बी उद्ध्वस्त झाले.
हा उद्ध्वस्त झाली.
त्याच्या आईला त्याच्या मला बी त्या 50 1 लाख कुठला
कुठनं द्यायच तुम्हाला?
कुठनं द्यायचं?
आम्हाला एक खाया पैसा नाही.
हा
त्या माळावर निवांत आपला बंगला बाजार आहे.
मी बांधला बाई आता तुमचं तुम्हाला बांधाय
त्या माळा तर बांगला वार जर इतकं लागल, बांगला जर बांधला भाऊ पिपरणीवर इतकं जर वार लागल तुझा नाद खोळाभर चुरा व्हायची पिपरण कशा माझ्या तेवढं कुठं मजा आहे रे भाऊ?
ते परत खाली चुरा होईल.
ते बंगल्यात मागाय बंगल्यात
हा त्याला चार खांब लावायचं कडनी. हा
पिक्चरातल्या लाकडा बंगला उभा केला तसं.
लाकडावर बांगला उभा करायचा, नाद बरी काम करायचं.
बंगलं उचलून बी नेते तसली सिस्टीम निघाली आता.
नाना कुणाचा तर उचलून ठेवा इथं.
आता काय नाही ए ते पंढरपुरात हाय ते तसलं म्हणून काय आणायचं काय आपल्यात?
आ? किती पंढरपुरात आहे, आपल्यात नाही तसलं. हाय का नाही व?
आणा घेऊन.
उचलून काय करायचं? आयतं ना ग, आयतं चांगलं नसतं.
नाही, झाडा शेंड्यावर ठेवल्यावर त्यात राहिल्यावर झाड हलल तसं तुम्हाला आपलं झोपाळा बांधल्यावर
अहो, लय चांगलं असतं मस्त.
झोपाळा मस्त आहे करायचं, असं डुलायचं हळू हळू हळू.
मस्त झोपा लागते. कामधंदा कोण करायचं?
तुम्ही
भारी काम आहे की.
आ?
तुम्ही झाडा शेंड्यावर बंगलं बांधून राहायचा
हा?
मी नाही हो दादा, मी भुईवर बंगला बांधला या.
आणि काम कराय आम्हाला सांगायचं.
आपल्याला लय हवेत उडायची गरज नाही.
बघा मित्रांनो, त्यांचा बंगला तेव्हा ती समोर दिसतोय बघा.
ती दिसतोय समोर आहे बघा बंगला.
आणि दरवाजा पडेल नाही त्याच्या.
खूप खूप केले केले
दरवाजा ठेवलाय त्याला.
ठेवलाय आज आहे. चला की मग झोपूया जाऊन दोघे.
उकडतंय असं किती वार लागतंय.
आयो, त्या घरात उकडलं तर मला सांगा की तुम्ही.
नाही, मी उकडायचा बंगला बांधलाय, त्यात कूलर आणायला लागतंय तुम्ही.
उकडायचं उद्या हिटरच घेऊन येते येताना. कूलर म्हणताय का, हिटरच घेऊन येते. गार हवा मारताय बघा ती.
आता ते हिटर ना, हिटर मध्ये मला घाला आणि उकडा मला.
हिटर नाही व ती कूलर, पंखा पंखा आहे ना, पंखा म्हणायची ती हिटर म्हणली बघा. इथंच काय तर घोळ होतोय. काय करायचं, आडगी माणसं आपण राहिलो.
वय वय, आडघर राहिलाय तुम्ही, आडगाय पण आमच्यासारख्या इकून या चालत.
आ? होय, हे काय तुम्हाला कोण घ्यायचंय? आ? आणि मी बरी त्याला घेऊ देईन. आ? आणि माझ्या भावाला कोण होती का भुका लागले तर आता काय खायचं?
तुम्हाला मला तुम्ही घेऊन यायचं नाही का? आलाय चांगलं वाटणी दुकान असतेली, हाटीलातलं भजी आणावतं, वडापाव आणावा.
भावाला दिलं, भावाला गपचिप दिला म्हणून झोपला भाव खाऊन.
हा तसंच आहे. हा तीच म्हणते, भावाला तेवढं गपचूप खाऊ घालणार तुम्ही.
का
भाऊजाला तुम्हाला टोचते.
भाऊजाला द्यायचं नसतं, लय माया करायची नसते भाऊजाला, शरीराला हानिकारक असतं.
हा भाऊजा मोठी झाली तर का करायचं? भावाला लय काम करायला लागल पुन्हा.
माझ्या भावाला दिलं ना मी खायला, बस.
होय होय. भावाला दिलं ना, आता घरी आलो तुम्हाला चहा सुद्धा देत नाही, भावालाच करायला लावा.
भाऊ माझा चार राहून दे म्हणतोय, दूध हाय बघुल्यात घेऊन पे.
भावानं बरं दूध तापून ठेवलं या, काढाय बी येत नाही तुमच्या भावानं दूध.
भावानं नागा टाकून ठेवना. तुम्हाला येतोय ना बास की.
मग आम्हाला येतंय बास की, मग आम्हाला बी एक वडापाव आणायला तर भजी काय आणलं होतं द्यायचं.
आता परतच्या बाहेरच्या ना चार चार वडापाव आणते एकटीला, बस की तेवढं.
चार चार आणता का?
हे चार वडापाव
चार पुरते का मला? व अहो, अर्धा वडापाव.
मग 10 अर्धा वडापाव आणू काय? बरा अर्धा वडापाव आणते आता, नादच करू नका. मग आता वडापाव आणाय चालली या, यस्तोर खाऊन घ्या वडापाव.
हा का आणायचं आधी कुठनं खाऊ?
आणायच्या दिवस घेऊन.